कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आज महाड नगरपालिकेच्या 65 कोटी रुपयांच्या नवीन जलयोजनेचे भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने करण्यात आले. यावेळी महाडमधील प्रमुख अधिकाऱ्यांच्या शुभ हस्ते शहरातील स्वच्छता कर्मचाऱ्यांचा प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान करण्यात आलाय. महानगरपालिकेमध्ये वाढत्या लोकसंख्येची गरज लक्षात घेऊन शासनाकडून केंद्र शासनाला नवीन जलवाहिनीसाठी मागणी करण्यात आली होती. या मागणीनुसार अमृत 2 अभियान अंतर्गत नवीन जलवाहिनीसाठी मंजुरी मिळाली आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि नगर विभागाच्या प्रशासकीय मंजुरीनंतर या योजनेचे आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने भूमिपूजन करण्यात आले. दिल्ली येथील एका कार्यक्रमामध्ये हे भूमिपूजन करण्यात आले असून महानगरपालिकेमध्ये आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात उपविभागीय अधिकारी ज्ञानोबा बानापुरे, मुख्याधिकारी धनंजय कोळेकर, पोलीस उपविभागीय अधिकारी शंकर काळे तसेच महाडमधील शिवसेना आणि इतर पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
साथियों, आज से 1000 साल बाद भी जब 21वीं सदी की भारत का अध्ययन होगा तो उसमें स्वच्छ भारत अभियान को जरूर याद किया जाएगा। एक नए उमंग, नए विश्वास के साथ पूज्य बापू को सच्ची श्रद्धांजलि का एक काम लेकर के चल पड़े और हम इस देश को चमकाने के लिए गंदगी न करने का शपथ लेते हुए स्वच्छता के लिए जो भी कर सकते हैं पीछे न हटे। मेरी आप सबको बहुत बहुत शुभकामनाएं, बहुत बहुत। हम जहां भी रहेंगे, चाहे वो घर हो, मोहल्ला हो या हमारा वर्क प्लेस हो, हम गंदगी न करेंगे, न गंदगी होने देंगे और स्वच्छता ये हम हमारा सहज स्वभाव बना करके रखेंगे। जिस प्रकार हम अपने पूजा स्थल को साफ सुथरा रखते हैं, वही भाव हमें अपने आसपास के वातावरण के लिए चमकाना है।
आता आपल्या महाड शहरामध्ये सद्यस्थितीत अंदाजे 65 लाख लिटर पाणी आपण दिवसा वापर करतो. त्याच्यामध्ये वाढ होऊन नवीन पाणी पुरवठा योजनेद्वारे आपल्याला दिवसाला 130 लाख लिटर म्हणजे दुप्पट पाणी पुरवठा मिळणार आहे. याकरिता MSEB द्वारे सुद्धा विद्युत पुरवठा केला जाणार आहे. तसेच या योजनेच्या अंतर्गत आपण सोलर ग्रीड सिस्टीमद्वारे देखील विद्युत पुरवठा करून घेणार आहोत. आणि ही यंत्रणा हाताळण्यासाठी आपल्याकडे ऑटोमेशनचा स्कॅडा हा सॉफ्टवेअर यूज केला जाणार आहे. या योजनेमध्ये महाड शहरातील जवळपास सर्वच वितरण नलिका नव्याने स्थापित करण्यात येणार असून त्यांची अंदाजे 47 किलोमीटर लांबी असणार आहे.
या जलवाहिनीद्वारे पूर्ण शहरामध्ये वितरण नलिका झाल्यानंतर सर्वांनाच नवीन नळ जोडणी देण्यात येणार आहे. परंतु मी आपणास सर्वांना असं सांगू इच्छितो की ज्या लोकांची पाणीपट्टी थकीत असणार आहे त्यांना हे नळ कनेक्शन देण्यात येणार नाही.